खूप तुम्ही पालघर एस पी बाळासाहेब पाटील तुम्ही आम्हाला खूप सहकार्य केलेलं आहे एल सी बी क्राईम ब्रांच टीम यांनी पण खूप आम्हाला सपोर्ट केलेला आहे आणि जे आरोपी भेटलेले आहे आणि जी मीडिया आहेत ती पण तुमच्या तुमच्यामुळेच जा आज आम्ही इथपर्यंत पोहोचलेले आहे मीडिया मीडिया तुमच्यामुळे आम्हाला खूप खूप सहकार्य झालेलं आहे आज तुम्ही नसल्यास ते आम्हाला नाही भेटला नसला असं आम्हाला वाटतंय आणि जे बाकीचे आरोपी आहेत पकडलेले आहेत त्यांना जे माझ्या वडिलांच्या जसा प्राण घेतलेला आहे तेवढा ते, ते लोकांना टॉर्चर करायला पाहिजे फॅमिली टॉर्चर त्यांना करा कारण की आ, हे वडिलांची माझी एवढी वाईट, वाईट हे घेतले ना प्राण घेतले मला एवढं वाईट वाटायला लागले ना आज मीडियाच्या समोर उभं राहायचं मला होत नाही अविनाश धोडी हा फरार आहे आणि त्याच्या बाबतीत काय म्हणायचं अविनाश धोडी फरार आहे त्याला त्याच्या बायकोला अटक करावी ही माझी माग आहे आणि दुसरी माग म्हणजे कसं बाकीचे जे कसा, बाकी आरोपी आहे ते लोकांना चालता येत नाही एवढं टॉर्चर करा आणि एवढे मारा क्राईम ब्रांच यांची बी तुम्हाला सांगतोय प्लीज आम्हाला न्याय पुढे पण द्या आरोपीला कशाची शिक्षा मिळावी तुम्ही फाशीची सजा मिळावी नाहीतर काय पुढे जाऊन सर्व गावाला धोका आहे पालघर जिल्ह्याला पण धोका आहे असे एवढे प्लॅनिंग न करणं म्हणजे खायची गोष्ट नाही सर्व सी सी टी व्ही ते लोकांनी चुकवलेले आहेत इतर आपली एल सी बी टीम चांगली होती म्हणून हे लोकांनी शोध लावला नाहीतर शोध एक एक साधारण माणूस म्हणजे शोध लावून शकला नसता त्याच्या फॅमिलीचा कोणी मेंबर असला ना कोणी पण साधारण माणूस असेल हे तर काय आमचे वडील शिंदेगडाच्या शिंदे गटाचे संघटक होते म्हणून त्यांचा शोध लागला नाहीतर त्यांचा शोध लागू शकला नसता कारण की एक साधारण माणसाच्या शोध लागणे म्हणजे खायची गोष्ट नाही आहे कारण की आम्ही एफ आय आर टाकायला गेलेले संसयिक लोकांचे तेव्हा पण एफ आय आर ते संसयिक लोकांची नावेसुद्धा नाही घेतलेली आणि दुसरी गोष्ट म्हणजे ही हे सर्व मिळून आलं असतं अगोदर पण एन सी आर पण एन सी आर घेतली नंतर एफ आय आर एफ आय आर दाखल केले गे, घेतलेली नाही घेतलेली होती आणि दुसरी गोष्ट म्हणजे अविनाश रमण धुळी याला लवकरात लवकर अटक करा नाहीतर मग तो हा हजर नाही होईल त्याच्या बायकोला अटक करा नाहीतर तो हजर नाही होईल